श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 204. येल्लण भटाचे अवडळ नामकरण. ढकलेयाला दवणिका देऊन अकृत्रिम आनंदाचा संचार. सर्वज्ञांच्या ठायी दवना पर्व झाले. बाईसाने सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली. मग सर्वज्ञांची पूजा केली. सर्व भक्तजन सर्वज्ञांच्या ठिकाणी पर्व करीत होते. डकले आणि चांगदेव भट हे दोघे मात्र दुःख करीत स्तब्ध बसले होते. सर्वज्ञांनी विचारले, डकलेया, तुम्ही आम्हाला पर्व का करत नाही? ते म्हणाले, जीजी, आमच्या जवळ करायला काही नाही. सर्वज्ञांनी बाईसांकडून त्यांना दवणा व विडा देवविला. मग त्यांनी सर्वज्ञांना दवणा व विडा वाहिला. दंडोते घातले, श्रीचरणा लागले आणि सर्वज्ञांची श्रीमूर्ती पाहत बसले. सर्व भक्तजन बसले. प्रथम सर्वज्ञांनी डकलेयाकडे पाहिले आणि त्याला अकृत्रिम आनंद यायला लागला. ज्याच्याकडे सर्वज्ञ पाहत त्यास अकृत्रिम आनंद यायचा. नंतर सर्वांना अकृत्रिम आनंद यायला लागला. फक्त येल्लण भटाला मात्र आला नाही. ते म्हणाले, इतक्यांमध्ये मीच एकटा अवडळ अवडळ असा दिसत आहे. सर्वज्ञ म्हणाले, असे तर तुमचे नाव अवडळ भट आहे म्हणा. आणि त्यालाही अकृत्रिम आनंद यायला लागला. असे सर्वजण अकृत्रिम आनंदाचा उपभोग घेऊ लागले. सर्वज्ञ म्हणाले, डकलेया, गुपचूप बसावे हा कोणता धर्म आहे? डकले म्हणाले, हो जी, गुपचूप बसावे असाही एक धर्म आहे. आणि त्याला अकृत्रिम आनंद येणे बंद झाले. नंतर सर्वज्ञांचे भक्तजनांसह जेवण झाले. गुडणा केला, पानाचा विडा घेतला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.